बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज लाडक्या बहिणींना आलेला आहे.
1500 रुपये आले तरी
आले का पैसे?
हो, आले आम्हाला.
पैसे
हो, आले.
आज सकाळीच आले 9 वाजता.
की आपल्या अकाउंटला 3000 रुपये जमा झाले म्हणून.
जय शिवराय लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींचे 1500 रुपये आलेले आहेत. काही बहिणींचे 3000 रुपये जमा झाले तर काही बहिणींचे 1500 रुपये जमा झालेले आहे, तर काही बहिणीचे झिरो, म्हणजेच की एका चुकीमुळे महिलांचे पैसे आता काही बहिणीचे पैसे आलेले नाही आहे. याचं कारण काय आहे आपण याच व्हिडिओमध्ये बघू. पैसे का बरं आले नाही याचं कारण काय आहे, अदितीताई तटकरे यांनी स्वतःहून लाडक्या बहिणीसाठी माहिती दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आनंद आणि अभिमान आहे की जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आजपासूनच आपण फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ जवळपास 2 कोटी 52 लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज पोहोचवत आहोत.
लाडक्या बहिणींची कमेंट सुद्धा आलेली आहे की फक्त 1500च रुपये आले, त्यांचे 3000 आलेले नाही आहे. तर काही हरकत नाही, आता 1500 रुपये आजच्या तारखेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
कालपासूनच फेब्रुवारी महिन्याच्या आणि मार्च महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात झालेली आहे. साधारणपणे 7 तारखेपासून 11-12 तारखेपर्यंत फेब्रुवारी महिन्याचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असा एकत्रित लाभ आम्ही महिला दिनाचं औचित्य साधून त्या ठिकाणी वितरित करायला सुरुवात केलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ही योजना अशाच पद्धतीने यशस्वी राबवून अधिकाधिक लाडक्या बहिणींपर्यंत हा लाभ पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. जी प्रक्रिया आहे ती कालपासून 7 तारखेपासून सुरू झालेली आहे. 11-12 तारखेपासून ती राहील. फेब्रुवारी महिन्याचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असं त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटला या 5 दिवसामध्ये जमा होतो.
उद्या आजपासूनच आपण फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ जवळपास 2 कोटी 52 लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज पोहोचवत आहोत.
तर आज जास्तीत जास्त बहिणींचे 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आजच्या तारखेमध्ये, कारण की अदितीताईंनी 12 तारखेचा दिवस दिलेला होता. 12 तारखेला सर्व बहिणीचे पैसे जमा झालेले आहेत, पण काही बहिणीचे पैसे जमा नाही झाले, कारण की त्यांच्या अकाउंट नंबरशी मोबाईल नंबर जोडलेला नाही आहे आणि त्यांचं प्रत्येक बहिणीचं KYC करायचं राहिलेलं आहे. बँक खातं किंवा पोस्टामधलं खातं जे पण आहे त्यांनी KYC केलेलं नाही आहे, त्या कारणामुळे त्यांचे अकाउंटमध्ये पैसेसुद्धा आलेले नाही आहे आणि अशाच कारणामुळे काही बहिणीचे खाते बंदसुद्धा झालेले आहेत.
मी त्यांना आदेश दिलेले आहेत की जे हे 37-38 अकाउंट आहेत ते संबंधित बँकेंना संपर्क त्वरित करून त्यांना या अकाउंटमध्ये पुढच्या कालावधीमध्ये कुठलाच म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर वेगळाच झाला, पण दुसरा कुठल्या शासकीय योजनेचा लाभ अथवा व्यवहार होता कामा नये.
तर या कारणामुळे लाडक्या बहिणीचे पैसे काही बँकामध्ये आलेले नाही आहे. प्रत्येक बँकेमधून लाडक्या बहिणीसाठी मेसेज गेलेला आहे या आठवड्यामध्ये की त्यांना त्यांचं खातं अपडेट करायचं आहे, KYCचा फॉर्म भरायचा आहे. KYCच्या फॉर्मसाठी त्यांना पॅन कार्डची झेरॉक्स लागेल आणि आधार कार्डाची झेरॉक्स लागेल. तर तुम्हाला तुमच्या बँकेशी पॅन कार्ड आणि मोबाईल नंबर हा जोडावा लागेल. आणि शासनाच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.